नमस्कार, आज आपण बनवणार आहे मेथीचे कटलेट. तुम्ही मेथीचे वडा पण म्हणू शकता, लहान मुलं पण आवडीनं खातात. मी स्वप्नगंधा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. इथं मी स्वच्छ धुवून घेतलेली, निवडून घेतलेली मेथी घेतलेली आहे. छान निवडून घ्यायची. इथे मी निवडलेली 2 वाट्या मेथी घेतलेली आहे. त्यासाठी इथे मी अर्धा वाटी आपले पातळ पोहे ते घेतलेले आहेत, ते धुवून घ्यायचे आहेत. यामुळे काय होतात, आपले कटलेट छान क्रिस्पी बनतात. आता इथं मिक्सरमध्ये आपल्याला एक छान मिश्रण एक बारीक करून घ्यायचं. त्यासाठी इथं मी 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे, 2 हिरवी मिरची, 2 चमचे धने, 1 चमचा जिरे घालून घ्यायचं आहे. त्यामध्येच आपल्याला 1 चमचा आपले बडीशेप घालायची आहे आणि जे आपण भिजवलेले पोहे होते ते पण यामध्येच घालून घ्यायचं आहेत आणि छान मिक्सरवर ते छान भरडं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय या पद्धतीने मिक्सरवर असं टेक्स्चर याप्रमाणे वाटून घ्यायचं आहे आपल्याला. इथे मी जे आपण मेथी घेतलेली ती छान अशी मोठी मोठी कट करून घेतलेली आहे. त्यामध्ये जे आपण मिक्सरवरती वाटण वाटलेलं होतं ते यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्येच आपल्याला चवीनुसार इथं मीठ घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळद घालायची, त्यामध्ये आपल्याला ओवा घालायचा आहे. हातावर थोडासा चुरडून अशा पद्धतीने घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. नंतर त्यामध्ये असा लांबट उभा चिरलेला पातळ असा कांदा घालून घेतलेला आहे. त्यामध्ये मस्त अशी भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि आपल्याला इथं 1 वाटी बेसन पीठ लागणार आहे, पण आता आपण पहिल्यांदा अर्धी वाटी बेसन पीठ घालून हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत सगळं आपण. प्रथम हे चांगलं एकजीव झाल्यानंतर आपल्याला उरलेलं जे अर्धा वाटी बेसन आहे इथं आपण घालून घेणार आहोत आणि नंतर हे सगळं मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. इथं पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, जेवढं ते मॉइश्चर आहे त्यामध्ये छान आपलं ते पीठ भिजलं जातं छानपैकी. तुम्ही बघू शकताय छान आपले कटलेट वळत आहेत आणि हाताला तेल लावून हे छान तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये छान कटलेट बनवून घ्यायचे आहेत. मी या पद्धतीने इथे मीडियम साईजचे कटलेट बनवून घेतलेले आहेत आणि त्या इथे मी वरून कटलेट्सना पांढरे तीळ लावून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकताय आपले कटलेट सगळे बनवून तयार झालेले आहेत. मी इथे मीडियम साईजचे कटलेट बनवलेले आहे, कारण मोठे बनवले तर आत कच्चे राहू शकतात. मीडियम साईजचे कटलेट छान फ्राय होतात आणि छान क्रिस्पी बनतात. इथे आपण आता छान कटलेट छान मस्त शालो फ्राय किंवा डीप फ्राय करून घेऊ शकता तुम्ही. मंद आचेवर आपल्याला छान असे कटलेट मस्त छान दोन्ही साईडनी आलटून पलटून भाजून घ्यायचे आहेत. लहान मुलं भाज्या खात नाही, त्यासाठी त्यांना असे कटलेट जर बनवून दिले तर ते आवडीनं खातात. कटलेट आपल्याला मीडियम फ्लेमवरती छान दोन्ही साईडनी तळून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता मस्त आपला कटलेट आता कलर बदललेला आहे, ब्राऊन कलर झालेला आहे. आपले कटलेट छान आता तळलेले आहेत, भाजलेले आहेत. आपण ते आता साईडला काढून घेऊया. बघू शकताय तुम्ही कलर, टेक्स्चर किती मस्त आलेलं आहे. तुम्ही हे कटलेट मुलांच्या डब्यासाठी किंवा इव्हिनिंगला स्नॅक्स म्हणून देऊ शकता. छान ऑप्शन आहे आणि खूप छान टेस्टी होतात. आणि हे कटलेट अजिबात तेलकट वगैरे होत नाही. तुम्ही बघू शकताय थंड झाल्यानंतर बघू शकताय तुम्ही अजिबात तेलकट वगैरे झालेले नाहीत. खूप छान टेस्टी लागतात आणि तिळामुळं पण एक वेगळीच चव येते वरून लावल्यामुळे. तुम्ही पण हे मेथीचे कटलेट मस्त एकदा नक्की घरी करून बघा. तुम्ही एकदा हे मेथीचे कटलेट अशा पद्धतीने बनवले तर तुम्ही सारखे सारखे हे कटलेट खायला बनवाल, इतके छान लागतात हे कटलेट. नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.